नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 23/8/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक आलेली होती. तर सोलापूर कांदा मार्केटमध्ये भावही वाढलेले दिसून येत आहेत. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक 170 गाडी, किमान दर 400 रुपये, कमाल दर 2400 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव वाढलेला दिसून येत आहे. काही वक्कल 2500 रुपये, 2550 रुपये गेलेले दिसून येत आहेत. तर पुढील मार्केट लासलगाव येथे पाहूया. लासलगाव कांदा मार्केट, आवक 7850 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1750 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, लासलगाव कांदा मार्केट हे थिरावलेले दिसून येत आहे आणि सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज कांदा भाव वाढलेला दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.